हे काढ लय चरमुळालं. ते फळ निघत ना बाय लागून लय गच लागले.
गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग.
ठेव ह्याच्यात.
हॅलो म्हण, हॅलो हॅलो.
हा.
हॅलो म्हण, हॅलो. असं कर, असं कर. <laughs>
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavthi darbar यूट्यूब चॅनलवरती आणि मी गणेश अ, लातूरवरून बोलतोय आणि घेऊन आलो तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा व्हिडिओ. तर अ, सकाळ झालेली आहे आणि आज सकाळी परत आजी कोंबडा सोडत आहे मित्रांनो. आणि त्या अगोदरची पूर्वतयारी मी सगळी केलेली आहे. म्हणजे इथे पाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये औषध टेक टाकलेलं आहे, आपण मल्टीव्हिटॅमिन टाकून ठेवलेलं आहे. सध्या अ, बऱ्यापैकी थोडंसं अ, पक्षी रिकवर झालेले आहेत आपले, त्यासाठी मित्रांनो. आणि आता हिवाळा चालू झाला, थंडी चालू झालेली आहे, तर अ, पाणी गरम ठेवलेलं आहे. अ, म्हणजे इथेच आपण चूल पेटवतो बाहेर आणि इथलंच पाणी अ, गरम जे असतं ते पाणी मी टाकतो आणि थंड दोन्ही पाणी टाकत असतो. टोटली गरम नसतं ते पाणी, कोमट असतं मित्रांनो. आणि या पाण्यामध्ये आपण औषध टाकून ठेवलेलं आहे, म्हणजेच मल्टीव्हिटॅमिन. आणि आता हे इकडे तिकडे मी व्यवस्थित ठेवत आहे आणि आजी आता ते सोडेल मित्रांनो. आणि हे दोन पक्षी आहेत आपल्याकडे छोटेसे, हे आपले पेशंट आहेत सध्या, यांना मारलेलं आहे, हे गरीब आहेत. अ, ही बाहेरून आणली होती एक मल्टी कलरची कोंबडी, तिचंही डोकं फोडलेलं आहे. आणि हा छोटासा कोंबडा आहे, म-, ह्याच्यामध्ये गळाकाटूमध्ये कोंबडा आहे आणि हा मल्टी कलरमध्ये होणार आहे मित्रांनो. आणि याचंही डोकं फोडलं होतं, अ, आता झालं बऱ्यापैकी झालेलं आहे, पण हा थोडासा वीक झालेला आहे. अ, आणि मग या दोघांना मी काय करतोय, एका बॉक्समध्ये घरामध्ये ठेवून देतो मित्रांनो. तर, अ, हे एकदम छान राहतात मस्तपैकी आणि आता रिकवर होत आलेले आहेत. ही कोंबडी मित्रांनो मला आवडते, अ, पण हिचं डोकं बऱ्यापैकी जास्त फोडलेलं आहे आणि, अ, डोकं फोडल्यामुळं काय झालं, तिचं त्याचं इन्फेक्शन डोळ्यांना पण झालं होतं मित्रांनो, डोळे सुजले होते हिचे बऱ्यापैकी. आणि मग, अ, त्याच्यामध्ये आपला नॉर्मल, अ, I drop जो असतो ह्युमन यूजचा, तर तो मी टाकलेला आहे. आता ती रिकवर होत आहे मित्रांनो. आणि तिला व्हाईट, अ, बीट पण करत होती बऱ्यापैकी पातळ, तर तिला लगेच लिवोटॉस देऊन टाकलेला आहे. आणि लिवोटॉस दिल्यामुळे लगेचच मित्रांनो, अ, रिकव्हरी होते आणि ती आता छान खात आहे. आणि इकडे विटामिनचं पाणी आपण ठेवलेलं आहे आणि हे छानपैकी, अ, पिलं पित आहेत. आणि हा कोंबडा लगेचच गळपाटला मित्रांनो इथेच आणि त्याने पाणी सांडून टाकलं. एकतर औषध महाग असतं आणि त्यात हे औषधाचं पाणी सांडून टाकलं त्याने. आणि तिथेच लगेच छोटे पिलं खालचंच पाणी पित होते. मग म्हणलं की चला आता लगेच आपण पाणी ठेवूया. जस्ट मी हेच करत होतो, बाहेर पाणी ठेवत होतो, खायला ठेवत होतो. आणि भांडण करतात मित्रांनो, म्हणून सगळ्यांना सेपरेटली ठेवावं लागतं. आणि, अ, माझ्याकडे चुकून एक व्हिडिओ डिलीट झाला ह्या अगोदरचा, मी तो पण शूट केला होता. अ, ॲक्च्युली आपण ज्यावेळेस फीड भिजत घालतो ना, त्यावेळेस मित्रांनो त्याच्यामध्ये मी, अ, ले-, लिवोटास टाकून ट-, ठेवलं होतं, म्हणजे मल्टीव्हिटॅमिन आपण टाकून ठेवलं होतं, सॉरी, अ, लिव्हर टॉनिक आपण टाकून ठेवलं होतं. आणि तो टाकतानाचा व्हिडिओ मी, अ, केला होता आणि माझ्याकडे, माझ्याकडून चुकून डिलीट पण झाला, तर मग, अ, तो नाही दाखवता आला. पण या ज्या हे जे फीड आपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये ना, अ, आपले ज्वारी आणि चपातीचे, अ, रात्री भिजत घातलेले कुटके होते, तुकडे, आणि फीड हे दोन्ही मिक्स करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण वरून लिवोटास टाकलं होतं, लिव्हर टॉनिक. आणि इकडे टोमॅटो वगैरे खराब झाले होते तर ते टोमॅटो वगैरे इकडे चिरून टाकलेले होते. आणि आता हे मस्त खात आहेत मित्रांनो. आणि आता कोंबड्या थोडंसं अंड्यांना येत आहेत मित्रांनो. पिल्ल्यावर पिल्ल्याच्या सोबतच्या पण आहेत, त्या पण थोडंसं अंड्यांवरती यायचा प्रयत्न चालूला आहे. आणि ही ही जी कोंबडी आपण हिला अंड्यावरती उठवून सोडली होती, बंडूकडून आणलेली कोंबडी, तर ही पण आता अंड्याला येत येईल मित्रांनो. म्हणजे जस्ट करकर आवाज वगैरे येत होता. आणि मग आता ही औषधाचं पाणी स्वतःहून पित आहे, यामध्ये औषध टाकलेलं आहे आपण. फक्त जे लिवोटास आपण वापरतो ना ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही मित्रांनो, त्यासाठी ते जे तर ओरली द्यावं लागतं किंवा मग फीडमधून द्यावं लागतं. आणि ही आपली लंगडी कोंबडी ही पण अंडं घालते मित्रांनो. हिचं अंडे घालायचं प्रमाण थोडंसं कमी आहे पण घालते. आणि क्रॉसिंगसाठी कोंबडा ट्राय करतो पण व्यवस्थित क्रॉस करू शकत नाही. पण जो आपला गळाकाटूचा कोंबडा होता तर तो एकदम छान क्रॉस करत होता. ही लंगडी होती तरीसुद्धा एकदम छान क्रॉस करत होता. आणि हिची पण अंडी फर्टाईल मिळायची मित्रांनो मला. पण आता तसं नाही होत. क्रॉसिंगसाठी मग कोंबडे ट्राय करतात पण हिचा पाय लंगडा असल्यामुळे ते व्यवस्थित होत नाही मित्रांनो. तर ही पण कोंबडी आता अंड्याला जस्ट येत आहे आणि पिल्लं आपले थोडेसे रिकवर होत आहेत मित्रांनो. आता जे पंख खाली सोडून राहण्याचं जे प्रमाण होतं ते थोडंसं कमी झालेलं आहे. आणि आता आशा आहे की अजून एकदम व्यवस्थित हे एकदम छान हे होतील. आणि ही आपली तलंग आहे, ही तलंग पण आता लवकरच अंड्यांना अंड्यांवरती येईल मित्रांनो. आणि पिलाची जी दुसरी एक कोंबडी होती, ही कोंबडी सोडून दुसरी एक कोंबडी आहे, ती कोंबडी पण क्रॉस करत आहे आणि अंड्यासाठी जागा शोधत आहे मित्रांनो. आणि लवकरच जस्ट दोन महिने पण झाले नाहीत किंवा झाले पण असतील दोन महिने, तर ती लगेचच अंड्यावरती आलेली आहे आणि ती पण अंडे घालत आहे. आणि हे आपल्या मोठ्या बॅचमधले जे मोठे कोंबडे, हे चार पाच असे कोंबडे आहेत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला हवे असतील तर सांगा. यामध्ये दोन मल्टी कलर, दोन साध्या कलरमध्ये आहेत. हे चारच पक्षी विक्रीसाठी आहेत. तर जो गळाकटूचा कोंबडा आहे तो आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेला नाही, तो आपल्या घरी ठेवायचा मित्रांनो. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मला सापडला होता. निजामकडून आपण ही कोंबडी दिली होती ज्ञानेश सावंत सरांना. खूप सुंदर हरण्या रंगाची कोंबडी होती. आणि हा video I think maybe तुम्हाला दाखवायचा राहिला होता, त्यासाठी हा इथे जोडलेला आहे. तर इवन सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या मित्रांनो. Thank you.